शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत तूर शिवनेरी पंचेचाळीसच्या प्लॉटमध्ये आणि इथं तूर शिवनेरी पंचेचाळीसच्या आतमध्ये जे बेड होते चार चार फुटाचे, त्यामध्ये आपण राऊंडअप फवारलं आणि ग्रॅमॉक्झोन शंभर मिली शंभर मिली आणि त्याच्यानंतर गवत वाळलेलं आहे. परंतु झालं काय तर आपल्याला इथं गवत भरपूर आहे. हे गवत काय होत आहे, याच्यामुळे डुकराचा त्रास वाढलेला आहे आणि डुकराचा त्रास वाढल्यामुळं आपल्याला तुरीचे झाडं फांद्या मोडणे, झाडांच्या मुळ्यातून खोदून झाडं उलटी पाडणे, अशा प्रकारे बघा, हे बघा कशा प्रकारे फांद्या मोडत आहे. तर असा प्रकार चालू आहे. तर त्यासाठी हे गवत जे आहे या गवतामध्ये शिदोड, हुमणी हे जास्त असतात बुडापाशी. तर त्यासाठी काय होते तर या डुकरं त्याला खाण्यासाठी येतात. तर त्यासाठी आपण सर्वात महत्त्वाचं म्हणजे झाडाचे जे बुडं आहे तिथलं गवत आहे ते साफ करणं महत्त्वाचं आहे. तर त्यासाठी आपण इथं झाडाचे बुडं आहे साफ करणं चालू केलं आहे, आपण इथं बघू शकता. आणि त्याच्यानंतरचे पुंजाने बाजूला काढलेले आहेत, कारण ते झाडाच्या जवळ जर ठेवले तर त्याच्यामुळे डुकरं अजून मुळ्या उघड्या पाडून झाडं उलथून पाडू शकतात, त्यामुळे आपल्या झाडाची संख्या व्यवस्थित राहणार नाही. तर अशा प्रकारे होऊ शकते. तर आपण इथली साफसफाई करणं चालू आहे. बघा पलीकडचा भाग राहिलेला आहे आणि अलीकडचा भाग साफसफाई केलेला आहे. हे बघा तिथं गवत आहे. तर अशा प्रकारे इथं आणि सोबतच खत टाकणं चालू आहे. बघा इथं खत टाकणं चालू आहे, आपण इथं बघू शकता. अशा प्रकारे हे बघा खत आहे झाडाच्या बुडापाशी टाकणं चालू आहे, कारण वरचा पाऊस पण चालू आहे सध्या. आणि झाडाचं बूड जे आहे खोड बघा कशा प्रकारे जाड झालेलं आहे, कारण आपण याला शेंडा छाटणी पण केली आहे दोन वेळेस, एक महिन्याला आणि दोन महिन्याला, म्हणजे तीस दिवस साठ दिवस. आणि त्याच्यानंतर बघा अशा प्रकारे इथं डुकरांनी त्रास कशा प्रकारे दिलेला आहे, कसे झाडं तोडलेले आहेत. आणि अशा प्रकारे खत जे आहे तर आपण खत टाकणं चालू आहे. बघा हे बघा झाडाच्या बुडाबुडानं आपण खत टाकणं चालू केलं आहे. हे वीस झिरो तेरा खत आहे, सोबत आपण युरिया घेऊ शकतो, परंतु वीस वीस झिरो तेरामध्ये युरियाचं प्रमाण असल्यामुळं आपल्याला घ्यायची गरज नाही. तर अशा प्रकारे खत टाकणं चालू आहे आणि साफसफाईसुद्धा चालू आहे चांगल्या प्रकारे, आपण बघू शकता, जेणेकरून आपल्या तुरीला कुठलाही त्रास झाला नाही पाहिजे डुकरांपासून. आणि साफसफाई करणं सर्वात महत्त्वाचे आहे. आणि आतमध्ये जो भाग आहे हा कमी उंची झाल्यामुळे यावर्षी जास्त पावसामुळं थोडंसं अंतर बारा फुटातलं थोडंसं दिसत आहे आपल्याला. तर तिथं आतमध्ये दोन तास आपण लागवडसुद्धा करू शकतो हरभऱ्याची, तरी पण आपण हे साफसफाई करून हे कचरा बाहेर काढल्यानंतर आपण ते प्रोसिजर करायचं आहे. तर खतामध्ये आपण सर्वात महत्त्वाचं घेतलं आहे वीस झिरो तेरा हे खत, आपण इथं बघू शकता. एकरी एक गोणी घेतलेली आहे आपण आणि एका एकरामध्ये आपल्याला इथं टाकायची आहे. आणि बघा कशा प्रकारे साफसफाई केली आहे, दोन्ही बाजूनी इथं साफसफाई बघा अशा प्रकारे जबरदस्त साफसफाई चालू आहे. आणि इथं दोन्ही साईडला आपण जे साफसफाई आहे ती साफसफाई चालू आहे तुरीच्या बुडापाशी, आपण बघू शकता अशा प्रकारे. हे बघा कुठल्याही प्रकारचं गवत आपण ठेवलेलं नाही. आणि जो भाग आपण इथं साफसफाई केली नाही तो अशा प्रकारे गवताने गच्च भरलेला दिसत आहे आपल्याला. हे बघा अशा प्रकारे भरपूर गवत आहे दोन्ही साईडला. आणि सध्या तूर फूल आणि कळीच्या अवस्थेमध्ये आपल्याला इथं दिसत आहे.
तर इथं अशा प्रकारे आपली जी तूर आहे, या तुरीला डुकरांच्या त्रासामुळं झाडाच्या फांट्या वगैरे मोडून पडल्या दिसत आहे आपल्याला. हे बघा, डुकरांनी कशा प्रकारे इथं फांद्या मोडलेल्या आहेत, बघू शकता आपण अशा प्रकारे. बघा, इथं पण झाडं मोडली आहेत. हे बघा, हे बघा, मोठमोठे झाडं मोडली, त्यामुळे आपण साफसफाई करणे चालू केली आहे. हे बघा, अशा प्रकारे झाडं पाडून टाकली. तूर आहे शिवनेरी पंचेचाळीस.